पण आता हिचा कारवाईचा विषय चालू.
ओके.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून लाचलूच प्रतिबंधक विभागाच्या अनेक धाडी बीड जिल्ह्यामध्ये पडताना दिसून येत आहेत. संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, या ठिकाणच्या लाचलूच प्रतिबंधक विभागाचे DYSP Beed जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कारवाई करताना दिसून येत आहेत. मागच्याच 7 दिवसापासून आतापर्यंत कमीत कमी 7 ते 8 कारवायामध्ये 10पेक्षा जास्त आरोपींना अटक करण्यात आली आहे. एक आरोपी फरार होतोय, तर त्याला पकडण्यासाठी अनेक टीमच्या माध्यमातून त्याला पकडलं जात आहे. मात्र दुसरी कारवाई या ठिकाणी बघता बघता तिसरी कारवाई, तिसरी कारवाई करता करता चौथी कारवाई, असं एकामागून एक अशा 8 ते 10 कारवाया या 7 दिवसामध्ये बीडच्या या जिल्ह्यामध्ये झालेल्या पाहायला मिळाल्या. आजसुद्धा सायंकाळच्या वेळी ST महामंडळामध्ये जे काही टपका ठेवला होता तो टपका बाजूला काढण्यासाठी 30,000ची लाच एका अधिकाऱ्यानं मागितली आणि त्याला आज धाराशिवच्या ACBनं रंगेहात पकडले. त्याला सध्याला आणलं आहे DYSP ऑफिसला बीडच्या लाचलूच प्रतिबंधक विभाग कार्यालयामध्ये. त्याची चौकशी कसून सुरू आहे. तर अगोदर जे काही बीडमध्ये लाखो नाही तर कोट्यवधी रुपयाची लाच मागणार आहे पोलीस निरीक्षक हरिभाऊ खाडे यांनासुद्धा आज न्यायालयात हजर केलं होतं. तर त्यांना 29 तारखेपर्यंत न्यायालयीन पोलीस कोठडी मिळाली आहे. उर्वरित जे काही आरोपी आहेत ते सुद्धा एकामागे एक एकामागे एक त्यांना सुद्धा अटक होती आहे. मात्र बीड जिल्हा कोणत्या स्तरावर जातो आहे? बीड जिल्ह्यामध्ये अधिकारी एकीकडं बीड जिल्ह्याकडे यायला नको म्हणतात, मात्र बीड जिल्ह्यामध्ये काय यायचे आता का का परत परत अशा कारवाई होत आहेत हे सुद्धा आता पाहणं अत्यंत गरजेचं आहे. कारण बीड जिल्ह्यामध्ये मागासलेला जिल्हा मानला जातो, मात्र याच बीड जिल्ह्यामध्ये अधिकाऱ्यांना एक खबळ आणि खळबळजनक असं खायला प्यायला मस्त आहे करायला एन्जॉय करायला मिळतं आहे. मात्र अशा कारवाईनं त्यांचे धावेसुद्धा आता दणाणले आहेत. येणाऱ्या काळात कोण कोण अधिकारी कशा प्रकारे पकडतात आणि कसे जाळ्यात अडकतात हे येणारा काळ सांगेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह वायबशाही बीड.
ठीक आहे, ठीक आहे, आलो लगेच.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.